मंडळी नमस्कार, नमस्कार. मी दातोबा फाळके कवी. मी आज तुम्हाला एक कविता ऐकवणार आहे. ती कविता आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. हा, तर माझ्या आजच्या कवितेचं नाव आहे आला पाऊस, आला पाऊस. आता पावसाळ्याचे दिवस आहेत म्हणून मला ही कविता सुचली आहे. मंडळी, आवडल्यास नक्की लाईक करा. तर माझी कविता, आला पाऊस, आला पाऊस, अरे अरे आला का पाऊस? आला पाऊस, आला पाऊस, फिटली असेल सगळ्यांची हौस. आला पाऊस, आला पाऊस, सगळा झाला चिखल. आला पाऊस, आला पाऊस, सगळा झाला चिखल. भजी खाली एवढी तुटलं पॅन्टीचं बक्कल. आला पाऊस, आला पाऊस. आला पाऊस, आला पाऊस, रस्त्यावर पडले खड्डे. आला पाऊस, आला पाऊस, रस्त्यावर पडले खड्डे, साचलं सगळं पाणी. तिथंच बसून आंघोळ करा, मिळाली फुकटची न्हाणी. <laughs> आला पाऊस, आला पाऊस. आला पाऊस, आला पाऊस, अरे अरे आला का पाऊस? आला पाऊस, आला पाऊस, घरातच बसायला लागते. आला पाऊस, आला पाऊस, घरातच बसायला लागते लावून दाराला कडी. काय करणार, किती येळ बी सुकवलं तर सुकत नाही चड्डी. आला पाऊस, आला पाऊस, अरे अरे आला का पाऊस? आला पाऊस, आला पाऊस, छत्री झाली उलटी. आला पाऊस, आला पाऊस, छत्री झाली उलटी. आता कविता आवडली असेल तर लाईक करा. मी मारतो कल्टी. <laughs> नमस्कार.